शाहीर साहेबांची बोलण्याची पद्धत काही हरकत नाही. मी यांच्या गुरुजीवर टीका केली कधी? मी
नाही.
तुम्ही सांगा मायबाप हो, मी तुमच्या मोरेश्वर शाहिरांना म्हटलं का? तुम्ही जसे माझ्या वस्तादांना गुरु मानता, मी त्यांना अंतकरणातून गुरु मानतो.
हो.
समजले का नाही? माझे गुरु आधीचे का मोरेश्वर शाहीर आधीचे? म्हशीच्या पहिले शिंग जन्माला येतात कधी? मी यांच्या गुरूंची गोष्ट केली काय? शाहीर साहेब, तुम्ही मला कन्फ्यूज केलं आणि तुम्हाला म्हटलं ना मी एकवटली मनुष्य. त्या कोंबड्यासाठी मी तुमच्या बरोबर कोर्टामध्ये केस टाकीन. मैं शायर बहुत अलग हूँ. हा, पुरे चार हेला गाण ठेवीन आपल्या घरचे, पण केस जिंकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सांगा काला नदी खोट. मला सांगा, गाणं जेव्हा लिहिलं तर शिवाजी महाराज तेव्हा म्हणतात, त्यांच्या भावना म्हणतात, हा, तर तू आपल्या मेंढकीचं तोंड असं फाडून ठेव रे. त्याचा सार उतरलेला आहे माझ्या गाण्यामध्ये. गाणं लिहिणं म्हणजे काय साधी गोष्ट आहे काय? कवित्व करणं. हा? जहा नहीं पोचा कवी, जहा नहीं पोचा रवी, वहां पोचता बोलते कवी. साधी गोष्ट आहे का? हा, यमक यमक जुळले म्हणजे कवित्व होते का?
नाही.
त्या सुरुवातीच्या स्टांजाचा मथितार्थ खाली काय होतात? काहून शिवाजी महाराजासोबत जीवा मारले जेव्हा होते बंधूंनो, शिवाजी महाराजावर आलिंगन मिळता बरोबर अफजल खानाला जीवा मग तो भास्कर कुलकर्ण्याने, कृष्णा भास्कर कुलकर्ण्याने मागून शिवाजी महाराजावर वार करण्याचा प्रयत्न नाही केला, तलवार नाही उचलली. तेव्हा माझ्या शिवाजी जीवा महालेने तलवार काढली, त्याचा एक हात छाटला. शाहीर साहेब मला म्हणतात, पाकळी सोडून सोडू नका बालाजी. शाहिर साहेब, मैं वो शायर नहीं हूँ, समझे कि नहीं? तुम जैसे मेरे को मानते हो वैसे मैं भी आपको मानता हूँ. आणि माझा स्वभाव नाही घोरपड गेल्या फरकडीच्या मागं लागणं. नाही तर काही काही शाहीर असे कुस्ती लढाशी आहे तर थिएटरमध्ये, बरोबर आहे भाऊ?
हो.
शाहीर उतरला आम्हाला काही देणे घेणं नाही, बरोबर आहे का नाही?
नाही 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 नाही.
नाही तर काही काही शाहीर पहिला राऊंड याच्यासाठी नाही येत, काहून तो उतरल्यावर मस्त घेवाले भेटते.
काऊन? अरे बापा बापा.
अबे शेण खाय हो, याले मर्दपणा नाही म्हणत.
हम्म.
शिकून घ्या सूरजजी, तुम्ही स्टेजच्या खाली उतरले, माझी औकात नाही तुम्हाला काय म्हणून घ्यायची.
बरोबर आहे.
वो रुतबा मैं खुद में निर्माण किया हूं, समझे की नाही?
हम्म.
काय वाटते तुम्हाला? आणि म्हणून शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर केला आणि पोवाडे कलगीवाल्यांनीच म्हणावे, समजलं की नाही? जे आहे वास्तविकता ते नाकारता येत नाही. आमच्या गुरुजींना नाही जमलं ते, पण प्रयत्नार्थी परमेश्वर, समजलं की नाही? आणि म्हणून त्यांनी शिवाजी सांगितलं. मी दोन कडव्यामध्ये बाबासाहेब सांगतो तुम्हाला. ला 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 हो रे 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 आहा हम जिनके नक्शे कदम पर चलते वो गद्दार हो नहीं सकते, और शाहू छत्रपति फुले कबीर कभी खुददार हो नहीं सकते. हम जिनके नक्शे कदम पर चलते वो गद्दार हो नहीं सकते, और शाहू छत्रपति फुले कबीर कभी खुददार हो नहीं सकते. वो अगर खुददार होते तो उनके जैसा अमीर नहीं होता, और ईमान बेचकर खाने वाला सच्चा जमीर नहीं होता, जमीर नहीं होता.
क्या बात है.
समंदर की लहर से पूछो, तूफानों के कहर से पूछो, और गांव गली शहर से पूछो, मेरे भीम के हैसियत का पता. समंदर की लहर से पूछो, तूफानों का कहर से पूछो, जमाने के जहर से पूछो, और गांव गली शहर से पूछो, मेरे भीम के हैसियत का पता. अरे गुमशुदा की तलाश जारी है तो दिखने वाला भी है लापता. देखना ही है, देखना ही है तो वहां जाकर देखो जहां गरीब भी रोता और अमीर भी रोता, सरकार भी रोती तो व्यापारी भी रोता. तो कौन इस दुनिया में खुश मिजाज नजर आता है? ढूंढते रह जाओगे यारो जब तक भ्रष्टाचारियों का राज है, जब तक भ्रष्टाचारियों का राज है. ज्या महानायकाने स्वतःचे 4 लेकरं गमावले तुम्हा आम्हासाठी, 2 वर्ष 11 महिने 17 दिवसामध्ये या देशाचं संविधान लिहून काढलं आणि त्यामध्ये सर्वप्रथम माझ्या ओबीसी बांधवांना कलम 340 मध्ये 50% आरक्षण दिलं. याही पाठीमागे कारण होतं हो की या हिंदुस्थानामध्ये, या भारत देशामध्ये बहुजन समाज जास्त आहे आणि हा बहुजन समाज दिल्लीच्या संसदेमध्ये आणि राज्य करायला पाहिजे असं बाबासाहेबांचं मत होतं. आणि म्हणून आजही बाबासाहेबांचं बोट असं आहे, एक बोट, तर ते दिल्लीच्या संसद भवनाकडे बाबासाहेबांनी बोट दाखवलेलं आहे. समजलं? पण तसं झालं नाही. हमें ईश्वर का वास्ता देने वालों ने कभी पंढरपुर देखा है? अरे नसीब की बातों में उलझाने शेंडी वाला पंडित पाल के रखा है. हम अगर जाग जाए तो नशे एक मिनट में भी उतार सकते हैं, मगर क्या करें, हम लोगों ने इन्हें सर पे चढ़ा रखा है. आश्वासनाच्या अंगणात ज्याने ज्याने सडा सारवण केलं, मग सांगा रे शेण खायनं तुमचं सरकार कुठं गेलं? एका कास्तकारानं वावर आपल्या मोठ्या मेहनतीनं कसलं आणि चाटक पक्षासारखं बुड पावसाची वाट पाहत बसलं. रोहिणी अर्धडा सोडा, पण पुकाचंही आबाळ त्याच्या डोक्यावर नाही खसलं. शेवटी ते बुड मला अंगणवाडीची खिचडी खाताना दिसलं. तर दुसऱ्या दिवशी एका पोराले पुसलं, त्या बुड्याले 10-5 रुपये द्यावं म्हणून एका पोराले पुसलं, तर ते पोरग म्हणाले बसलं, बुड तर सालं रात्रीच मेलं. मग सांगा रे शेण खायनं तुमचं सरकार कुठं गेलं? आठवा कोरोनाचा काळ, फुकटामध्ये विद्युत देव हे तुमचंच होईना भाषण, आणि उद्योगपतीचे पोट निघाले त्याचं कुचकुच करते असं. स्त्रियावरचा अत्याचार तुमच्याच कृपेच्या महाप्रसाद इथे गरीबाला मिळत नाही राशन. आम्ही न्याय तरी कोणाला मागावं, जिथं डोळ्यावर पट्टी बांधून बुजाळून उभं केलं, मग सांगा रे भाड खायला तुमचं सरकार कुठं गेलं?
सांगा. आणि म्हणून आता सारं काही सोडून मला साधू बनावं असं वाटते. हो, कारण हिंग लागे ना हिरो ती रंगारंगीचं खावाले भेटते. साधू बनण्यात एवढी मजा आहे जी. हो, काय गावामध्ये चक्राच मारायचं काम आहे, चुत्या बनवायचं काम आहे. हो, लंब चक्र उच्च पुरं गोर गोमटा आमच्या गावामध्ये भीक मागायला येते. त्याचे डोळे चांगले, हात चांगले, पाय चांगले. 35 तरुण वर्ग, 30-35 वर्षाचा तरुण व्यक्ती आमच्या गावामध्ये येते. तुम्हाला सांगतो, भीक मागते, एक चुंगडी गहू एक चुंगडी तांदूळ जमा करते, पैसे नेते चुत्या बनवून आमच्या माया बहिणी. ते कसं पाय, आमची म्हातारी आई कामाला जात राहते, तिले का करते तिच्याजवळ जाऊन मा बोलणं पा, बोलणं राघवसारखं, काम त्याचं भुबळासारखं, समजलं? मा एक गिलास पाणी पाज ना. ते माझी माय म्हणते, साधू संत येते घरान तोची दिवाळी दसरा. माझी अशिक्षित माय, माझी आजी घरामध्ये जाते, पाणी देते आणि तेथून तिची ते भविष्यवाणी सुरुवात करते. कसं? हे मा, तुझ्या डाव्या डोळ्यात रागाची भावना, उजव्या डोळ्यात प्रेमाची भावना आहे. हा, तुझं मन लई मोठं आहे, पण एक गोष्ट आहे, हा, तुझ्या पाठीमागे तुझ्याच कुटुंबातले लागले आहेत बरं. तुले अमावस्येला झोप लागत नाही आणि पौर्णिमेच्या दिवशी तू दचकू दचकू उठत. शनी महाराजाचा कोप आहे तुझ्या पाठीमागे, समजलं? भोले शंकराचा श्राप आहे तुझ्या पाठीमागे. पण आता आता येथून परमेश्वराची कृपा झाली आहे तुझ्याकडे. आता समोर येथून घारीसारखी झापणं, वाघासारखी छलांगारा होणार आहे बरं. अरे बाप्पा रे, ते माझी माय पागल होते. अरे महाराष्ट्र खरं सांगते. हो म्हणते, अमावस्येले मले म्हणते झोप लागत नाही, आणि पौर्णिमेला दचकू दचकू उठते. म्हणून महाराज याच्यावर काही उपाय आहे ना? आहे. हम भी हर बीमारी का इलाज रखते. पाच चुत्या कसं बनवते ते घोंगसूर तुम्हाला सांगतो. आहे म्हणते तुले, म्हणते तुझी रास आहे म्हणते वृश्चिक, वृश्चिक, वृश्चिक तुझी राशी आहे म्हणते, तुला लाल मुंगा वापरावा लागते, लाल मुंगा. हा, ते बिचातल्या बटवामध्ये गुरुवार दिवशी दुधामध्ये टाकून. अरे बाप्पा, लाल मुंगा, हा सर बरं ठीक आहे महाराज, हा तर द्या ना म्हणते. हा असं नाही भेटत मा, हा तेथून आणावं लागते, समुद्रामध्ये जावं लागते, समुद्रातून लाल मुंगा आणावं लागते. अरे बाप्पा रे, तर मग केवढ्याच आहे? पाय मा, याची किंमत 2000 आहे, पण तुझी व्यथा पाहून, तुझी परिस्थिती पाहून मी हा रत्न तुले 500 रुपयामध्ये देतो. ते माझी आजी म्हणते 50 रुपयापासून लोकांची याची वणीला जातो, कुठून देऊ? सिलेंडर गेलं रे मला अन्न, भात शिजवायला माझ्याकडे सिलेंडर नाही, आणि या देशाचं सरकार जंगलाले हात लावू देत नाही, बरोबर आहे? जंगलाले हात लावू देत नाही. एक तर सिलेंडर गेलं, माझं पोट भरणं मुश्किल आहे, 500 रुपये कुठून देऊ महाराज? पण तरी स्वतःच्या जीव मी 2-4 दिवस जास्त जगीन, माझी तकलीफ कमी होईल, आणि म्हणून 10 घरची भीक मागते माझी माय, 500 रुपये जमा करते, 500 रुपये त्याच्या झोरीत टाकते, तरी त्या घोंगसुराचं समाधान होत नाही. माय म्हणते 500 रुपये दिल्याने नाही होत, याच्यासाठी सव्वा पायली तांदूळ सव्वा पायली गहू लागते. पुन्हा सव्वा पायली तांदूळ ना गहू त्याच्या झोऱ्यामध्ये टाकते आणि ते घुबड जाते, पुन्हा जाते, तर पुन्हा वापस दिसत.
आणि म्हणून आता सारं काही सोडून मला साधू बनावं असं वाटते, कारण हिंग लागे ना हिरो ती रंगारंगीचा खावाले भेटते, भगव्या रंगाले बदनाम करणारे तुमचे साडू भावा मला जागोजागी भेटते. आम्ही न्याय तरी कुणाला मागावं? वारे तुमचं राजकारण जिथं ओलही पेटते ना वारलंही पेटते. एकीकडे या कास्तकारांना महागाईनं लुटलं तर दुसरीकडे या निसर्गानं लुटलं. मग सांगा रे शेण खाणं तुमचं सरकार कुठं गेलं? अरे आमच्या जे कास्तकाराला लागणारं बी बियाणं आहे त्याच्यावरचे हो तेच सोयाबीन, आम्ही जेव्हा घेतो पेरण्यासाठी हा तर एक बॅग 30 किलोची आम्हाला 3000 रुपयाची घ्यावं लागते आणि 1 क्विंटल आम्ही सोयाबीन जेव्हा विकतो तर त्याच भावामध्ये विकतो. समजलं? विकतो की नाही? अरे या कास्तकाराला औषध जे लागते याच्यावर तर तुम्ही कमी करा ना पैसे. माझ्या कास्तकाराला दवाखान्यामध्ये मेडिसिन मध्ये पैसे कमी करा, पेट्रोल मध्ये कमी करा, बरोबर आहे? पेट्रोल मध्ये तुम्ही कमी करा. अरे सिलेंडरची ओरिजिनल किंमत 500 रुपये आहे रे, आणि 1200 वर नेऊन ठेवले आणि 1500 रुपये देऊन आमच्या माय बहिणीले तुम्ही दिशाभूल केलं, बरोबर आहे? काहून द्या ना तुम्ही द्या, पण जो डिसेबल आहे अशा व्यक्तींना द्या, ज्याला कामधंदे करता येत नाही, जो म्हातारा ज्याचं वयोमान 90 वर्ष आहे, 80 वर्ष आहे, जो अपंग आहे त्याला पैसे द्या ना. अरे ज्याला ज्याला कष्ट करता येते त्याला तुम्ही पैसे देऊन आळशी बनवता का रे? आणि हे उद्या या देशाची चोरी करणार आहेत, कोणाचे गळे कापतील रे, याचं काही भान नाही. आणि म्हणून बाबासाहेब कहते हैं, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो बंधूंनो. आणि म्हणून काय म्हणतो, इतिहासाच्या पानावर आणि त्या बहुजनांच्या ओठी, इतिहासाच्या पानावर त्या बहुजनांच्या ओठी भीमा तुझी महिमा अरे या जगाच्या पाठी. इतिहासाच्या पानावर बहुजनांच्या ओठी भीमा तुझी महिमा या जगाच्या पाठी. इतिहासाच्या पानावर
बहुजनाच्या ओठी भीमा तुझी महिमा या जगाच्या पाठी. इतिहासाच्या पानावर बहुजनाच्या ओठी भीमा तुझी महिमा या जगाच्या पाठी. इतिहासाच्या पानावर
बहुजनांच्या ओठी भीमा तुझी महिमा या जगाच्या पाठी. इतिहासाच्या पानावर बहुजनाच्या ओठी भीमा तुझी महिमा या जगाच्या इतिहासाच्या पानावर. वैजनाथ गणेश बोरुजवाडा यांच्याकडे 50 रुपये आलेले आहेत. आणि म्हणून कुत्र्या मांजराच्या तिरस्कारापेक्षा का जिवंत माणसाचा तिरस्कार होता हो. हा, आमच्या सावलीचा वंटाळ व्हायचा, तोंडाला गाडगं कमरेला फडा, अशी परिस्थिती होती. आणि म्हणून कुत्र्या मांजरापेक्षाही कुत्र्या मांजरालाही आमच्यापेक्षा भाव होता. एका टोकाला रंक तर दुसऱ्या टोकाला राव होता. गरीब पाहतसे केविलवाणी तर त्या श्रीमंताच्या हातात वडापाव होता. पण तशाही परिस्थितीत आम्हाला चिंता नव्हती कशाची, कारण आमच्या पाठीशी सखा भीमराव होता, सखा भीमराव होता. तरी बाबासाहेबांच्या पुतळ्याची कितीतरी लोकांनी विटंबना केली बंधूनो, पण बाबासाहेब मूर्तीपूजक नव्हते. बुद्ध सुद्धा ज्या बुद्धांना गुरु मानलं, ज्यांचा धम्म आम्हा तुम्हाला दिला, सगळ्यांना दिला, ते सुद्धा मूर्तीपूजक नव्हते, ते विचाराचे पूजक होते. आणि म्हणून पुतळ्याची विटंबना केली तर करू द्या, पण ज्याच्या अंतःकरणामध्ये बाबासाहेब आहे त्याची कोणी विटंबना करणारा मायचा लाल पैदा आहे नाही. आणि म्हणून एका पुढच्या कडव्यामध्ये काय म्हणतो आहे, हा एक कडवं सादर करतो बंधूनो. आमचे मोठे बंधू उत्कृष्ट ढोलक मास्टर धर्मपालजी सोमकुर साहेब यांच्याकडे या विचारधारेवरती 50 रुपयाचं दान मिळालेलं आहे. त्यांना क्रांतिकारी जय भीम असो. धन्यवाद. बहुजन उद्धाराचा शिरोमणी ठरला, बहुजन उद्धाराचा शिरोमणी ठरला, एकटाच वैराना पुरुनिया उरला, एकटाच वैराना पुरुनिया उरला. किती संघर्ष करावा लागला हो माझ्या बाबासाहेबांना, समजलं. 4 लेकरं गमावले तुमच्यासाठी. आणि म्हणून आजही जातीभेद गेलेला नाही बांधवांनो. आणि म्हणून या जगाच्या पाठीवर दोनच जाती आहेत हो, स्त्री आणि पुरुष. प्रत्येक मनुष्य हाड मांस रक्तापासून बनलेला आहे. बांधवांना जागृत बना. सन्मान्य ठेकेदार साहेब यांच्याकडे 100 रुपयाचं दान मिळालेलं आहे. हाड मांस रक्तापासून बनला. तिसरी जात जर म्हणत असाल आई, ती जात आहे फक्त श्रीखंडीची, ज्याला हिजडा म्हणतो, नाही तर जाती नाही हो. आणि म्हणून अरे बहुजन उद्धाराचा शिरोमणी ठरला, आणि एकटाच वैऱ्यांना पुरुनिया उरला. आणि माझं बाबासाहेब अरे आंधळ्याचे नयन झाला. बरोबर आहे, आंधळ्याला सुद्धा न्याय दिला रे माझ्या बाबासाहेबांनी. त्यांना गव्हर्नमेंट कडून बसनं प्रवास जर केला तर त्यांना बस 1% म्हणजे 1/4 तिकीट लागते, बरोबर आहे, त्यांना मंथली पगार मिळते. अरे आंधळ्याचे नयन झाला आणि त्या पांगऱ्याची काठी, आंधळ्याचे नयन झाला आणि त्या पांगऱ्याची काठी, भीमा तुझी महिमा आणि या जगाच्या पाठी, इतिहासाच्या पानावर बहुजनाच्या ओटी, भीमा तुझी महिमा या जगाच्या पाठी, इतिहासाच्या पानावर. आणि म्हणून पुणे पिपलवाडी नारी शक्तीपीठच्या उद्घाटनाप्रसंगी बाबासाहेबांना ते नारी शक्तीपीठ लेखिका आहेत विजया बारांगे, त्या नारी शक्तीपीठच्या उद्घाटनाप्रसंगी बाबासाहेबांना ते मंडळ प्रचारण करतं आणि त्या ठिकाणी बाबासाहेब जातात, संपूर्ण स्त्रिया असतात, समजलं. त्या ठिकाणी बाबासाहेब गेल्याच्या नंतर बाबासाहेबांना जे काही स्त्रियांनी या स्त्रियांसाठी झटल्या, यांना माना सन्मानाचं जीवन देण्यासाठी जे काही झटलं, जे काही संघर्ष केले, जे काही क्रांती केली आणि त्या विषयावर बाबासाहेबांना बोलायला लावतात, तेव्हा बाबासाहेब फातिमा शेख याबद्दल बोलतात. त्यांनी काय केलं, कोणती कार्यप्रणाली केली, सावित्रीबाईने काय कोणती कार्यप्रणाली केली, समजलं. राजमाता जिजाईंचं जे जीवन चरित्र सांगतात, कार्यप्रणाली सांगतात आणि हे सांगता सांगता माझ्या बाबासाहेबांना क्षणात माझ्या रमाईची आठवण येते, बाबासाहेबांचं अंतःकरण भरून येते, समजलं. पण बाबासाहेब स्थिर होतात. पुन्हा विचार येते, बाबासाहेबांना म्हणतात, मी जर आपल्या रमाईचं माझं जेवढे या त्याग या सावित्रीबाईचा आहे, फतिमा शेखचा आहे, राजमाता जिजाईचा आहे, अहिल्याबाई होळकरांचा आहे, तेवढा त्याग त्याच्यापेक्षा त्याग माझ्या रमाईचा आहे. पण असं होईल म्हणते, मी जर आपल्या रमाईबद्दल सांगायला गेलो तर हे नारी शक्तीपीठचं जे व्यापारी मंडळ आहे, ह्या महिलाच म्हणतील म्हणते का आपल्या म्हणजे यांची पत्नी आहे म्हणून आपल्या पत्नीचे गुण सांगते, बरोबर आहे. बाबासाहेब थांबतात, पुन्हा क्षणात म्हणतात, अरे म्हणतील तर म्हणू दे, पण जे सत्य आहे ते मी सांगितल्याशिवाय राहणार नाही. आणि बाबासाहेब भरलेल्या उदार अंतःकरणारे म्हणतात, अगं रमा तुझी आणि आठवण येते ग उदारतेच्या धनी कामनी, रमा तुझी आठवण येते ग उदारतेच्या धनिका. तसा तुझा त्याग आचरणाचा भाग आदर्शाने दिसतो आणि कामनी. रमा तुझी आठवण येते ग उदारतेच्या धनिका. सन्माननीय WCL Balaji झाडे साहेब बोरुजवाडा यांच्याकडनं 50 रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे का बाबासाहेबांच्या डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्या आणि बाबासाहेबाचं अंतःकरण का पेटून उठलं? काय म्हणतात बाबासाहेब? लई दुःखात जीवन जगलं माझ्या रमान, लई दुःखात जीवन जगलं माझ्या रमान, आणि तरी भीमाचा संसार केला मोठ्या मनान, तरी भीमाचा संसार केला मोठ्या मनान.
ए नाही दुखाचं जीवन जगलं माझ्या रमाना, नाही सुखाचं जीवन जगलं माझ्या रमाना, तरी भीमाचा संसार केला मोठा मनाना, तरी भीमाचा संसार केला मोठा.
आणि म्हणून साहेब आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून बांधवांना खूप काही सांगू शकलो असतो, पण टायमाला खूप महत्व असतंय हो. त्यांना सुद्धा, ते सुद्धा कोणाचे तरी नोकर आहेत आणि त्यांना त्यांच्या पाठीमागे काहीतरी जिम्मेदारी आहे. आणि म्हणून दिवसभराचा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी मिळून गोड करून घेतलं. होऊ शकते दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये आमच्याकडनं तुम्हाला चांगल्या गोष्टी ऐकायला मिळाल्या असतील हो, काही वाईट गोष्टी ऐकायला मिळाल्या असतील. जे काही चांगलं वाटलं, जे काही उचित वाटलं ते महापुरुषांची विचारधारा समजून आत्मसात कराल आणि ज्या गोष्टी वाईट वाटल्या त्याकडे दुर्लक्ष कराल, हीच अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. येणारा नवीन वर्ष सगळ्यांचं सुख समाधानाचं जावो अशी त्या निसर्गाच्या चरणी प्रार्थना करतो आणि जाता जाता बोलतो आहे.